नमस्कार, Marathi Mulgi Deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नांदेड होळी येथील सर्वात जुने असलेले प्रभू श्री रामजींचे मंदिर जे आहे त्याची आख्यायिका जाणून घेणार आहोत, तसेच मंदिराचे दर्शन पण करणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. हे जे मंदिर आहे ते साधारण साडेतीनशे ते चारशे वर्ष जुने आहे आणि या मंदिराची जी रचना आहे ती अतिशय छान करण्यात आलेली आहे. मंदिराचे जे बांधकाम आहे संपूर्ण हेमाडपंथी बांधकाम आहे, पण कालांतराने त्याचा जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे आणि त्या मंदिराला कलरिंग वगैरे करण्यात आलेले आहे. पण जे मुळात बांधकाम आहे ते पूर्ण हेमाडपंथी बांधकाम आहे. तसेच या मंदिरामध्ये प्रभू श्री राम आणि सीता माता यांच्या दोन मूर्तींची स्थापना करण्यात आलेली आहे. याचे कारण काय आहे ते पण आपण व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. या मंदिरामध्ये रामनवमीच्या वेळेला विविध उत्सव साजरे केले जातात.
या ठिकाणी असं एक गोपूर आहे राम मंदिराचं. ते मंदिराचं जे गोपूर आहे ते तुम्हाला कन्व्हेन्शनल जे मंदिर असतं त्या त्याचप्रमाणे दिसेल. हे गोपूर आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे पुणे निजामशाहीच्या अंडरमध्ये होतं, त्यामुळं मंदिराला वगैरे बरेच नुकसान वगैरे व्हायचं. ते होऊ नये म्हणून आणि बाहेरच्या लोकांना प्रथम दर्शनी मंदिर दिसू नये म्हणून शिखर जे आहे आपण जे वर पाहिलं ते झाकून ठेवण्यात आलेलं आहे. आणि हे ट्रॅडिशनल इथे या खाली रामाची मूर्ती आहे आणि ट्रॅडिशनल पद्धतीने इथे गोपूर आहे.
येथून पायऱ्यांवरून वरती गेल्याच्या नंतर आपल्याला या मंदिराच्या कळसाऐवजी हे गोल घुमट दिसेल. तेव्हा निजामशाही असल्यामुळे मंदिरांची तोडफोड होऊ नये त्यामुळे याचा कळस असा लपवण्यात आलेला आहे.
राज्य होतं, त्यामुळं काय व्हायचं की मंदिर वगैरे असलं की त्याला नुकसान वगैरे पोहोचवायचे, म्हणून तसं होऊ नये म्हणून खालून आपण जे मगाशी पाहिलं की काय म्हणतात त्याला गोपूर असल्यासारखं आहे आणि इथे शिखर आहे. हे शिखर त्या ठिकाणी झाकून ठेवलं गेलेलं आहे, म्हणजे बाहेरच्या लोकांना लगेच लक्षात येऊ नये की इथे मंदिर आहे म्हणून. आणि ही समोर जी भिंत दिसते तुम्हाला त्या ठिकाणी म्हणजे पूर्ण अशी पूर्वी पूर्व भिंत होती, अशी वाडा असला मोठा वाडा असल्यासारखं, आणि त्या ठिकाणी बंदूक वगैरे असं चालवण्यासाठी म्हणून चॅनल्स होते त्या ठिकाणी. साधारण साडेतीनशे वर्षापूर्वीचं हे राम मंदिर.
तर आता आपल्यासोबत या मंदिराचे जे अर्चक आहेत ते आपल्यासोबत आहेत आणि आपण या मंदिराबद्दल थोडक्यात माहिती त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
रघुनाथ विठ्ठलराव सरदेशपांडे आणि आम्ही या मंदिरावरचे सात जण ट्रस्टी आहे.
मंदिर साधारण किती वर्ष जुनं आहे?
चारशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे.
चारशे वर्षांपूर्वीचं मंदिर आहे.
हो. आणि अगदी हेमाडपंथी पद्धतीने चेंजेस झाले किंवा आता जुनी वास्तू आहे ना चारशे वर्षापूर्वी, त्याच्यावर खूप मागच्या दोन वर्षापूर्वी बरीच सुधारणा केली.
हा,
त्याच्या आधी जसं जसं गरज भासेल त्याप्रमाणे डेव्हलप करत.
तसं तसं बदललं. हा हा.
हो.
साधारण किती भाविक येथे येत असतात दर्शनाला?
रामनवमीच्या उत्सवामध्ये पूर्ण दहा दिवस कार्यक्रम असतो, त्यावेळी भरपूर भाविक येतात. पुन्हा आषाढ महिन्यामध्ये हे असते भागवत पारायण, त्यावेळेला पुरुषांपेक्षा स्त्रिया जास्त येतात. हे आमच्या आज जी पूर्वज आहेत त्यांना ती मूर्ती नदीमध्ये सापडली. हा, गोदावरी स्नान करतात. माझी प्रतिष्ठापना कर म्हणून त्यांनी आणली इथं, माझी प्रतिष्ठापना कर म्हणून त्यांना दृष्टांत झाला स्वप्नात. मग त्याने कशी करायची, काय करायचं ह्याचा सगळा विचार करत करत मग त्यांनी मूर्ती तर आणली. ही बाजूची मूर्ती आहे इथे, तिचा हात तुटलेला आहे.
अच्छा.
तर हात तुटलेल्या मूर्तीची कशी, भंगलेल्या मूर्तीची प्रतिष्ठापना करता येत नाही, म्हणून मग त्यांनी नवीन मूर्ती घडवली तशी आणि त्याप्रमाणे ही तिची स्थापना केली.
हा, हे मंदिराची आख्यायिका.
हम्म ओके. पण एक दृष्टांत झाल्यासारखं झालं ना की बुवा आपल्या पूर्वजांना हे झालं.
हा, म्हणजे स्वप्नात दृष्टांत आल्यासारखे झाले आणि नंतर मग मूर्तीची स्थापना.
हो, स्वप्न दृष्टांत. हो, मग त्यांनी ही मूर्ती घडवून त्याच्यात हे मारुती हे सगळे घडून बनवले.
आणि आता बावीस तारखेला आपल्याकडे काय काय कार्यक्रम होणार आहे?
बावीस तारखेला पहिल्या दिवशी हे आहे, म्हणजे एकवीस तारखेला आमच्याकडे भजन आहे आणि दीपोत्सव आहे. इथं सगळीकडे दिवे लावले जाते आणि हां एक एकवीस तारखेला दीपोत्सव आहे.
एकवीस तारखेला दीपोत्सव करणार,
सगळे आता हे आहेत, येणारच लोक. त्याप्रमाणे मग ते दीपोत्सव झाला की हे भजन आहे, दहा वाजेपर्यंत भजन चालू. नंतर शेजारती होईल, शेजारती झाल्यावर मग परत आपण रामाचा त्याच्यामुळे मग हे होईल. आणि बावीस तारखेला सकाळी सहाला अभिषेक आहे इथं, म्हणजे सातला अभिषेक आहे, पण सहापासूनच इथं हे रामनाम जप आहे. रामनाम हा नामस्मरण आहे.
नामस्मरण करणार म्हणजे सामूहिक.
प्रत्येकाचा एक एक घंटा आम्ही दिलेला आहे, सामूहिक नाही, प्रत्येकाला एक एक.
अच्छा.
आमच्या घरातलेच जवळजवळ तीस चाळीस लोक आहेत, तर प्रत्येकाने ते एक एक उचललं.
हा.
ज्याला करायचं त्याने बाजूला बसून करू शकतो, तसं काही बंधन नाही, कारण रामनामाला आपण विरोध करायचंच नाही.
अच्छा. हम्म हम्म. आणि साधारण हो, आणि आपण त्या दिवशी साधारण किती नामस्मरण करणार असं काही आपलं ठरले?
नाही, तसं काही काही ठरलं नाही, पण अकरा आवर्जन ह्याचे होणार आहेत रामरक्षेचे.
अच्छा.
हे आता मंदिर ज्या वेळेला बावीस तारखेला हे पूर्ण इथून बंद करायचं एवढं, हे मोकळं ओपन हा सगळं, कारण याचं आम्ही लाईव्ह स्क्रीन दाखवणार आहे, त्याच्यामुळे ते हे त्याची पंचपवनाचा अभिषेक आहे, तो जवळजवळ अकरा सव्वा अकरापर्यंत संपेल.
हा, अलीकडे जेवढं आहे तेवढं पण. अच्छा. हम्म हम्म.
त्याच्या आधी नऊ वाजता एक पालखी निघणार आहे राम मंदिराची, पादुकांची. दरवर्षी दसऱ्याला निघते, यावेळी आता पाचशे वर्षाच्या नंतरचा कार्यक्रम.
हा, त्यामुळे जी निघेल ती कुठून कुठपर्यंत असेल?
ही इथून निघून नरसिंह गल्ली, नरसिंह गल्लीहून मारवाड गेली, सराफा, सराफ्यातून ते गणपती मंदिर एक आहे कलाल गल्लीतलं, मारुतीचं मंदिर आणि नगरेश्वर मंदिर, पुन्हा इथं येईल परत.
तिथून परत मग मंदिरात. तसेच नांदेड येथील दीडशे वर्ष जुने श्रीराम मंदिर येथे पण आपण आलेलो आहोत. तर हे मंदिर जुना मोंढा येथे आहे. मंदिराचा परिसर बराच मोठा आहे आणि मंदिराच्या परिसरामध्ये गोशाळा पण आहे.
या मंदिराचे बांधकाम पण हेमाडपंथी आहे. कालांतराने याला पण कलरिंग करण्यात आलेले आहे.
मेरा नाम राम शरण दास है. राम शरण दास रामदास महाराज बैरागी हे आमचे नाव है. ऐसा माना जाता है कि डेढ़ सौ डेढ़ सौ वर्ष पुराना ये स्थान राम मंदिर का निर्माण हुए वाला है. यहाँ पर एक संत थे मान, जिनका नाम था मानदास महाराज. वो मानदास महाराज यहाँ पर जो है उस समय यहाँ पर जंगल झाड़ी वगैरह थी और मोंढे से इधर जो है नहीं क्या आबादी नहीं, आबादी के अंदर जो है नहीं क्या ये जगह नहीं था. तो उसके बाद जो है नहीं क्या धीरे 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 ये जगह यहाँ तक आबाद हो गया. और फिर वो महाराज जी थे अपने काल में जो है लगभग वो साठ सत्तर साल तक थे वो. और उसके बाद उनका देहांत हो गया. उनके बाद उनका शिष्य थे, उन्होंने संभाला इसको. वो जो है नहीं क्या लगभग बीस बीस तीस साल तक वो संभाले. उसके बाद उनका भी देहांत हो गया. उसके बाद फिर उनके बाद जो है दूसरा उत्तराधिकारी उनका शिष्य था, वो संभाला. और संभालने के बाद जो है इस तरह से संभालते संभालते समझो ये तीसरी या चौथी पीढ़ी है अभी हमारा जो है तीसरी या चौथी पीढ़ी में हम चल रहे हैं.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नांदेड येथील सर्वात जुने जे राम मंदिर आहे ते मंदिराचे दर्शन केलेले आहे. तर आजचा हा व्हिडिओ आपणा सर्वांना कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.